आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून कार्यरत रहा. र. भा. माडखोलकर महाविद्यालयाचा पारितोषिक वितरण समारंभात गझलकार विश्वास पाटील यांचे आवाहन. आई वडीलांच्या कष्टाची व त्यागाची जाणीव ठेवून महाविद्यालयीन युवकांनी आपले जीवन उज्ज्वल करावे, असे आवाहन राधानगरी येथील प्रसिद्ध कवी व गझलकार विश्वास पाटील यांनी केले. ते चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral होते. आपल्या भाषणात पाटील पुढे म्हणाले की, आपल्या जगण्याला अधिक उंचीवर न्यायचे असेल तर वाचनाने प्रगल्भ होणे गरजेचे आहे. आई वडिलांचे ऋण न विसरता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून अविरतपणे वाटचाल करणे गरजेचे असल्यास सांगून त्यांनी आपल्या सुमधुर कविता व गझल सादरीकरणाने उपस्थित विद्यार्थ्यांची मने जिंकली. यावेळी प्रसिद्ध नाटककार व अभिनेता सूर्यकांत गुरव नागरदळे यांनी एकपात्री प्रयोग सादर करून कार्यक्रमाची उंची वाढवली. माजी प्राचार्य SP Bandudekar, LD Kamble यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य गोरल यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेऊन सांस्कृतिक कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक राजू भटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भटकर आणि महाविद्यालयाला भरघोस देणगी दिली. प्राध्यापक AD Kamble यांनी प्रास्ताविक केले. NS Masal यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. यावेळी विविध क्रीडा स्पर्धा व महाविद्यालयाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा स्पर्धामधून यशस्वी झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्राध्यापक SM Patil यांनी आभार मानले. यावेळी मारुती पाटील, मारुती पवार, दयानंद भोगन, ॲडव्होकेट RP Bandivadekar, ND Deole, Raju Bhatkar, Nitin Patil, प्राध्यापक SV Gurbe, प्राध्यापक DK Kadam यांच्यासह प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते.